शेतकरी बंधूंनो, Indian Agro two wheeler motorcycle bike trolley, reverse forward आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असलेली ही bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी डेव्हलप केलेली आहे. तर रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आपण या बाईक ट्रॉलीला दिलेली आहे. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी या बाईक ट्रॉलीचं manufacturing केलं जातं आहे. तर 1 टन लोड क्षमता असणारी बाईक ट्रॉली 5 बाय 4 फुटीची साईज आहे. याला रिव्हर्स फॉरवर्ड असं एक मॉडेल आहे आणि रिव्हर्स फॉरवर्ड डम्पिंग असं एक मॉडेल आहे. तर 100 सीसीच्या वरती कुठलीही बाईक जर तुमची असेल तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली या ठिकाणी बनवून देतो आहे. तर समोर आपण डबल शॉकअप जर दिल्यामुळं लोड क्षमता चांगली आहे आणि सस्पेन्शन क्षमता देखील वाढते. तसेच ऑपरेटिंग मेकॅनिझम एकदम सिम्पल आहे. रेग्युलर तुमचे जे गाडीचे गिअर असतील त्या गिअरवर तुम्ही ऑपरेट करू शकता. तसेच हे रिव्हर्स फॉरवर्डचे गिअर बॉक्स आहेत, हायड्रॉलिक लिव्हर आहे. तर शेतकरी बंधूंनो, फॅब्रिकेटेड बॉडी आकर्षक, मजबूत आणि हेवी क्वालिटीची आपण बनवलेली आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीची संपूर्ण माहिती घेऊ शकता. स्वतः लाईव्ह डेमो चालवून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही आपला जो व्हॉट्सअप क्रमांक आहे या क्रमांकाला संपर्क साधू शकता. 9699100225, 9699100225. तर हा नंबर आहे, या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला या बाईक ट्रॉलीची संपूर्ण माहिती घरबसल्या मोबाईलवर मिळेल आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळते. तर खाली आपण पाट्या वापरल्या, त्याच्यामुळे लोड क्षमता चांगली आहे. तसेच डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, PTO power converted shaft आहे. सर्वच गोष्टी एकदम हेवी क्वालिटीच्या आपण वापरल्यामुळं झिरो मेंटेनन्स या गाडीला आहे. फक्त रेग्युलर बाईकची जी काही सर्व्हिसिंग असेल ती तुम्हाला करावी लागते. पाठीमागचं फळकं देखील तुम्हाला काढता येते. ज्यावेळेस तुम्हाला शेणखत वगैरे डंप करायचं ते देखील तुम्ही याच्यामध्ये भरून नेऊ शकता. 1 टनापर्यंत लोड क्षमता या बाईक ट्रॉलीमध्ये तुम्ही देऊ शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी तुम्ही भेट द्या. पुणे नाशिक हायवेवर चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी आहे, हायवे लगतच आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या आणि अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क साधा 9699100225, 9699100225. इंडियन ॲग्रोची two wheeler motorcycle bike trolley.
मजबूत, आधुनिक आणि हेवी क्वालिटीची ही बाईक ट्रॉली आपण या ठिकाणी बनवतोय. तर अधिक माहितीसाठी कंपनीला भेट द्या, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, मोशी, पुणे या ठिकाणी. या ठिकाणी पॉवर विडर्स आहेत, पॉवर टिलर्स आहेत, चाफ कटर्स आहेत, इंजिन कोळपणी यंत्र आहेत. वेगवेगळे अवजार आपण शेतकऱ्यांच्या गरजेनुसार त्या ठिकाणी बनवतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनी तुम्ही भेट देऊन या सर्व अवजारांची त्या ठिकाणी माहिती घेऊ शकता. तर अधिक माहितीसाठी इंडियन ॲग्रोचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधून संपूर्ण माहिती तुम्ही घरबसल्या मोबाईलवरती मिळवा. तर अल्टरनेटिव्ह नंबर पाहिजे असेल तर हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही संपर्क साधून संपूर्ण माहिती घरबसल्या मोबाईलवरती मिळवू शकता. या हायस्पीड कडबा कुटी मशीन्स आहेत, एक तासात 1 टन चारा कुटी करणाऱ्या. कन्व्हेअर बेल्ट आहे, गिअर आहे, खाली चाकामुळे एका जागेवरून दुसऱ्या जागी घेऊन जाता येते आणि 3 HP single phase high स्पीडच्या मोटर याला पण जोडलेल्या आहेत. तर अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क साधा. जर कडबा कुटीची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर 9561267225. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज पहिलं आपलं मोशीला होतं, तर आता आपण चाकणपासून पुढे 5 किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी शिफ्ट केली आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा आणि प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.